सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी काढली अंबरनाथमध्ये तिरंगा यात्रा.
भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा.
भारत माता की, भारत माता की.
अतिरेकी हल्ल्यामध्ये बलिदान दिलेल्यांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जय जवान, जय जवान, जय जवान. भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा. भारत.